आम्हाला शासनानं सांगितलं, शिवून सांगितलं, झेडपीनं सांगितलं. त्यामुळे जून महिन्यात मुलांचं मुलांच्या पालकाच्या सहभागासाठी मी अठरा वीस शाळांचा गेलो सांगली जिल्ह्यातल्या. एका शाळेत मुलंच नाहीत आणि पालकांनी सांगितलं, पालकसुद्धा बोलवलं होतं मी, पालक आले, त्यांनी दाखवलं ही शाळा म्हणजे कौलं नाही, प्यायला पाणी नाही, खडू नाही, फळं नाही आणि त्याला कुठलीही सोय नाही, टॉयलेट ब्लॉक नाही आणि अशा शाळेत आम्ही कशी मुलं घालायची? आणि एका शाळेत तर कुंडलच्या कुंडलला पाच शाळा आहेत, पाच शाळेपैकी एका शाळेत वाढदिवसच्या पाच पाच वर्ग आहेत, पाच वर्गाला एकच शिक्षक आहे, एक शिक्षक आहे आणि मंत्री महोदय म्हणतात आपण चांगलं क्वालिटी शिक्षण द्यायचं आहे, एक शिक्षक पाच वर्ग सांभाळू शकतोय का हे त्यांनी सांगावं. आणि कसं सांभाळायचं आहे, क्वालिटी शिक्षण देऊ शकताय का, कसं द्यायचं, कुणी द्यायचं? मुलं तर ब- शिक्षकच नाही तर मुलं कशी येतील? पालक म्हणतायत आमचं भवितव्य ह्या मुलांच्या माध्यमात आम्हाला घडवायचं आहे, पण इथं शाळेत जे शिक्षण मिळतंय का, शिक्षक आहे का, काय खोल्या आहे का, शाळा आहे का, फडी फळा फळ आहे का, हे आम्हाला सांगा आधी. काय बोलायचं, काही बोलू शकत नाही. म्हणजे पाच पाच तुकड्या एक शिक्षक सांभाळत असेल, काय शिकवू शकत नाही. आणि आमच्या कुंडलच्या पाच शाळेत एकाही पाच शाळेत एकाही शाळेत म्हणजे प्रत्येक तुकडी शिक्षक दोन दोन तीन तीन तुकड्या एक एक शिक्षक सांभाळतोय आणि पालकांना वाटतंय की कसं त्यांचा उद्देश साथ होऊ शकत नाही.
लाड साहेब, परिस्थितीचं वर्णन आता झालेलं आहे.
तेव्हा पालक मंत्री महोदयांनी दिले उत्तर
नाही नाही नाही, बस प्रश्न स्पेसिफिक तुमचा कळलेला आहे त्यांना, तुम्ही खाली बसा.
ठीक आहे, मंत्री महोदयांनी या सगळ्याचा विचार केला पाहिजे अशी माझी विनंती आहे.
चला. नाही,
धन्यवाद.
तर माझ्या सरकारकडे एवढ्याच मागण्या आहेत की पटसंख्येमध्ये जी झालेली घट आहे ती शाळांची तपशीलवार अहवाल आपण सभागृहामध्ये मांडणार आहात का?
परफेक्ट.
आणि ज्या शाळा बंद करण्याऐवजी त्या शाळा जर एकत्र करून संसा संसाधन संपन्न क्लस्टर शाळा जर तयार करण्यात आल्या तर त्याचा आपल्याला उपयोग होईल.
सदाभाऊ
तिसरा मुद्दा आहे डिजिटल गॅप भरून काढण्यासाठी मोफत टॅब, इंटरनेट आणि ऑनलाईन कंटेंटची सुविधा आपण देणार आहात का?
देणार आहे तुम्हाला, आणि देणार आहे तुम्हाला. तुम्ही असं का करता? तुम्ही असं नाही बोलायचं असं तिथल्या चेअरवरच्या माणसाला.
आणि पटसंख्या वाढवण्यासाठी राज्यस्तरीय कृती आराखडा जाहीर करण्यात यावा.
काय अन्याय केला तुमच्यावरती?
या एवढ्याच मागण्या मी या माध्यमातून सभागृहाला करते.
त्यांनी आधीपासून हात वर केलेला आहे.
धन्यवाद.
आपल्या राज्य शासनाने राष्ट्रीय शिक्षण धोरण सुद्धा आपल्या संपूर्ण राज्यामध्ये लागू केलेलं आहे. आणि आपण बघितलं असेल की पाठीमागच्या काळामध्ये दोन महिन्यापूर्वीच आपण विशेष निपुण महाराष्ट्र मोहीम की या मोहिमेच्या अंतर्गत जे आपले विद्यार्थी वाचन गणितमध्ये पाठीमागे होते या विद्यार्थ्यांच्या करता एक स्वतंत्र राज्यव्यापी ड्राईव्ह राबवून या पाठीमागे राहिलेल्या विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहामध्ये पण आणण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे.
मीटिंग घेतली अकरा वाजता सभापतींनी. सभापतींनी आले का सभापती आणि मी पण अपेक्षित होते मीटिंगला, पण त्यांना कसं करायचं?
सन्माननीय आमदार साहेब, आपण जे सांगता वस्तुस्थिती आहे. मी पण ग्रामीण भागातनंच त्या ठिकाणी येतो आणि म्हणून त्या ठिकाणी अनेक शाळेमध्ये भौतिक सुविधांची आवश्यकता आहे, परंतु हे काही काल आणि परवा झालं अशातला भाग नाही.
पण तो येईल शेवटी.
गेली अनेक वर्ष जर आपण वेळोवेळी त्या शाळेमध्ये लक्ष दिलं असतं तर कदाचित आजची ती परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली नसते.
मग प्रज्ञा सत्वांना बसायची तयारी ठेवली असेल मग त्यांना मीटिंग नाही त्यांना मग नाही तर मग सरच स्थगित करतो.
परंतु मला हे पण नम्रतेने सांगायचं आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं जाणीवपूर्वक लक्ष आता या विभागाकडे त्या ठिकाणी आहे आणि म्हणून चांगल्या गोष्टींच्यासाठी पूर्ण समर्थन त्या ठिकाणी असणार आहे. काही चुकीच्या पण गोष्टी या विभागामध्ये आहेत, त्यांना खड्यासारखं दूर पण करण्याचं धोरण या विभागाने त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे.
एकेकाला बोलायचं आहे.
आणि म्हणून त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळायला पाहिजे, स्वच्छ स्वच्छतागृह असली पाहिजे, शाळेच्या इमारती चांगल्या असल्या पाहिजेत, तिथल्या सर्व भौतिक सुविधा असल्या पाहिजेत, ई सुविधा असल्या पाहिजेत, त्याच्यासोबतच खेळांचे क्रीडांगण असतील आणि इतर ज्या ज्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की शिक्षक पण आपला त्या ठिकाणी वारंवार त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना प्रशिक्षित केलं जात आहे. आपल्या माहितीकरता मला सांगायचं आहे की साधारणपणे पहिल्या टप्प्यामध्ये नऊ हजार शिक्षक, उच्च शिक्षित शिक्षक बंधू भगिनींचं निवड करण्यात आलेली आहे, ते आपल्या सेवेमध्ये रुजू झालेले आहेत आणि आता दुसऱ्या टप्प्याच्या माध्यमातून दहा हजार शिक्षकांची भरती त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आणि म्हणून मला वाटतं की गुणवत्तापूर्ण शिक्षक बंधू पण त्या ठिकाणी आपल्या या विद्यार्थ्यांच्यासाठी येत आहेत. सर्वसाधारणपणे गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण आपल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळालं पाहिजे आणि आपला तो विद्यार्थी उद्याच्या भारताचा नागरिक घडवत असताना तो त्याच्या पायावर पण उभा राहिला पाहिजे. या दृष्टिकोनातनं आपली शिक्षण पद्धती त्या ठिकाणी निश्चितपणे काम करणार आहे आणि कुठलीही शाळा बंद होणार नाही याची काळजी सरकार त्या ठिकाणी घेणार आहे. शेवटी बालकांचा, विद्यार्थ्यांचा तो हक्क आहे की त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, याची पण काळजी सरकार घेत आहे.